नमस्कार. पिसाचा झुकता मनोरा सगळ्यांनी बघितलाय आणि ते जगाच्या आश्चर्यामध्ये समाविष्ट आहे. असो, जगात कशाचं आश्चर्य कोणाला वाटावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्यामुळे त्या आश्चर्याच्या भानगडीत आपण पडणार नाही. तो मनोरा झुकलेला असेल, कललेला असेल, कसा असेल तसा असेल, मला एक तुम्हाला झुकलेलं मंदिर दाखवायचं आहे. ते मंदिर यासाठी दाखवायचं आहे की जे जे कोणी वाराणसी म्हणजे काशीत येतात ते ते या मंदिराकडे बघत बघत निघून जातात. या मंदिराचं बघत बघत निघून जाण्याचं कारण सुद्धा तुम्हाला सांगतो. याच्या बाजूला जर काय असेल तर ते आहे मणिकर्णिका घाट. मणिकर्णिका घाटावर सतत प्रेत जळत असतात, त्यामुळे या मंदिराच्या बाजूने लोक सहजपणे निघून जातात. किती झुकलंय, किती वाकलंय, एवढाच लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतो आणि याविषयीची उत्सुकता मनात ठेवून लोक निघून जातात. तसं हे मंदिर तऱ्हेतऱ्हेच्या शापांनी ग्रासलेलं आहे अशा कथा आहेत. कोणी म्हणतं पूजापाठ करू नये, तसंही पावसाळ्यात पाणी आलं की या मंदिरात जाताच येत नाही, ते वाळू आणि पाण्याने गच्च भरलेलं असतं, अशी या मंदिराची स्थिती आहे. कोणतंही हे मंदिर कोण बांधलंय, याचं वैशिष्ट्य काय आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्याव्या लागतील. या मंदिराला रत्नेश्वर महादेव या नावाने ओळखलं जातं. याची रचना कधी झाली, त्याच्या कथा काय आहेत, ते सगळं आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी हे मंदिर किती झुकलंय याचा अंदाज आपण घेऊया. या रत्नेश्वर महादेव मंदिराचे काही फोटो जुन्या स्वरूपाचे व्हायरल होतात. साधारणतः 1860 या काळात काढली गेलेली काही छायाचित्र आणि काही चित्र जुन्या काळातली अजूनही दिसतात. त्यामुळे ते 1860 ला अस्तित्वात होतं असं म्हणायला संधी आहे. 1860चा विचार केला तर साधारणतः 1960 पर्यंतची 100 वर्ष आणि त्यानंतरची 40 अधिक 20 60 वर्ष अशी 165 वर्षाचं या मंदिराच्या अस्तित्वाच्या खुणा आपल्याला सापडतात. म्हणजे 165 वर्षापूर्वी हे मंदिर अस्तित्वात होतं. या मंदिराची निर्मिती कोण केली आहे? तर या मंदिराची निर्मिती राजा मानसिंहाने केलेली आहे असं म्हटलं जातं. मानसिंहांनी आपल्या आईसाठी रत्नेश्वर महादेव मंदिराची निर्मिती केली.
आणि या मंदिराची निर्मिती झाल्याबरोबर त्यानं असं म्हटलं की झालं, आता मी छानपैकी मंदिर बांधलंय, महादेवाचं मंदिर बांधलंय आणि मी माझ्या आईच्या कर्जातून मुक्त झालोय. ज्या क्षणी मानसिंहाच्या मनामध्ये आपल्या आईच्या कर्जातून मुक्त झाल्याची भावना आली त्या क्षणी आतल्या महादेवाने शाप दिला आणि हे मंदिर झुकलं. आणि झुकल्यामुळं त्या राजा मानसिंहाला संदेश काय मिळाला असेल तर आईच्या कर्जातून कधीही मुक्त होता येत नाही. तुला आईच्या कर्जातून मुक्त झाल्याचा गर्व झालाय तर ते मंदिरही झुकलं, तुलाही झुकावं लागेल. आहे ना याची रंजक कथा, किती खरी किती खोटी हा विषय वेगळा, म्हणजे याच्या भानगडीत मी पडत नाही, पण त्यातून मिळालेला संदेश जो आहे ना तो इतका अप्रतिम आहे आणि इतका सुंदर आहे की आईच्या कर्जातून कधी मुक्त होता येत नसतं. तसं हे मंदिर स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे आणि तो नमुना काय आहे हे तुम्हाला मी आता सांगणारच आहे. पिसाचा झुकलेला मनोरा हा साधारणतः 3 डिग्रीमध्ये झुकलेला आहे. काही जण म्हणतात की तो 5 डिग्रीमध्ये झुकला होता, मग त्याला तो पडेल आणि मग नष्ट होईल म्हणून त्याला काही वास्तुतज्ञांनी 3 डिग्रीमध्ये आणून ठेवला, 2 डिग्रीत कमी केलाय. पण माझ्या मागे जे मंदिर आहे ना ते मंदिर 9 डिग्रीमध्ये झुकलेलं आहे, 9 अंशामध्ये झुकलेलं आहे. पिसाच्या मनोऱ्याच्या तिप्पट हे मंदिर झुकलेलं आहे. म्हणजे 5 3 जे काय असेल ते असेल, पण हे 9 डिग्रीमध्ये झुकलेलं आहे, हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. असा नमुना तुम्हाला कधी सापडणार नाही अन्य ठिकाणी. मी यासाठी हे सांगतोय की वाराणसीला विश्वनाथाच्या दर्शनाला येणारे विश्वनाथाचं दर्शन घेऊन निघून जातात, पण आपल्यातल्याच सगळ्या गोष्टीला आपण कधी नीट बघत नसतो. आपल्यातल्याच मंदिरांचं दर्शन आपण कधी घेत नसतो, बघत नाही, त्याला महत्व मिळेल असं बघत नाही. सध्या तरी हे मंदिर बऱ्यापैकी जपलं गेलेलं आहे. वरच्या 1-2 ठिकाणी थोडासा खराब झालाय पण जपल्या गेलेला आहे. ह्याच्या हाईट संबंधी सुद्धा रंजक माहिती तुम्हाला सांगतो. आपण जिथून बघतोय तिथून ते काही 25 फुटापर्यंत, 25 मीटरपर्यंत जातं. तर काही लोकांच्या म्हणण्यानुसार हे 70 मीटरपर्यंत आहे, कारण या मंदिराची हाईट मोजली जाते ती इथून, म्हणजे नदीच्या समतलापासून ती मोजली जाते. जरा मी तुम्हाला नदीचा समतल दाखवतो आणि ती हाईट पण दाखवतो, जिथून नदीचा समतल येतो आहे. नदी दाखवा आणि असं अलीकडच्या बाजूला जरा या, म्हणजे थेट त्या मंदिराच्या खालच्या भागापर्यंत, तिथपर्यंत माझं बोट जे जाते तिथपर्यंत दाखवा. जे इथून त्याची हाईट मोजली जाते आणि ती भरते 25 मीटर.
पण जर थोडंसं आतल्या बाजूला दाखवा, थोडं आपण जरा पुढे येऊया आणि मग तुम्हाला मी दाखवतो की काय गडबड कुठे दिसते तुम्हाला. ही जर हाईट पकडली तर आतल्या बाजूला अजून थोडंसं खोल उतरल्यावरती तुम्हाला ते मंदिर सापडतं. अजून थोडीशी खोली आहे आणि पाण्यामुळं म्हणा, वाळू घेण्या झाल्यामुळं म्हणा किंवा सततच्या पुरामुळं म्हणा, या मंदिराची खालून वाळू भरत गेल्यामुळं आणि हे बांधकामही झालंय बऱ्यापैकी, घाट करण्यामध्ये या करण्यामध्ये त्याची हाईट्स जराशी दाबल्या गेलेली आहे. पण पिसाच्या मनोऱ्या इतकीच त्याची हाईट आहे आणि त्याचं टिल्ट असणं, लीन असणं म्हणजे झुकलेलं असणं, काय छान शब्द आहे इंग्रजीतला लीन, तो किती लीनड आहे हे तपासलं जातं, तो छान शब्द आहे, मला आवडला तो शब्द. आणि हा झुकलेला मनोरा 9 डिग्री मधला, म्हणजे जगाच्या आश्चर्यापेक्षा हे जास्त छान आहे, जास्त झुकलेलं आहे, जास्त काळ टिकलेलं आहे आणि म्हणून याचं किमान बघायला तरी येणं आवश्यक आहे. मी किमान बघायला यासाठी शब्द वापरतोय की याच्या संबंधीची अजून एक कथा आहे, तीही तुम्हाला मी सांगणार आहे, कारण इथे दर्शनाला आणि पूजेला लोक येत नाही म्हणतात, ते का येत नाहीत ते पण सांगणार आहे. ही पाहताय मणिकर्णिका घाटावरची लाकडं आणि काही चितेच्या ज्वाळा सुद्धा तुम्हाला तिथे दिसतील. तिथून अगदी जेमतेम 100 फुटावरती हे रत्नेश्वराचं मंदिर आहे. रत्न आहे म्हणा ना खरं तर, पण या रत्नेश्वराला त्या मणिकर्णिका घाटाची जोड असल्यामुळं बऱ्याच जणांचं या मंदिराकडे दुर्लक्ष होतं. इथे असं म्हटलं जातं की या मंदिरामध्ये साधारणतः पावसाळ्यात तर काय जाणं शक्यच होत नाही, पाणी गच्च भरलेलं असतं, त्यामुळे पावसाळ्यात कोणी जात नाही. इतर वेळीसुद्धा फारसं कोणी या मंदिरात पूजा करायला येत नाही. त्याचं कारण आहे की या मंदिरात पूजापाठ केल्यावरती, जपजाप केल्यावरती घरात काहीतरी वाईट होतं अशा अर्थाचा एक गैरसमज आहे आणि त्या गैरसमजातून लोक इथे पूजापाठ करायला येत नाहीत, बघतात, अरे वा म्हणतात, निघून जातात. त्यामुळं हा रत्नेश्वर एका वास्तूचं रत्न असून देखील लपल्या गेलेला आहे, लोकांच्या उपेक्षेचं केंद्र बनलं आहे. खरं तर विश्वनाथ या महादेवाच्या नगरीतच महादेवाचं मंदिर इतक्या लपलेल्या अवस्थेत असावं याच्यापेक्षा वाईट गोष्ट ती कोणती असेल मित्र. अयोध्येहून आलो, पुढे भरतकुंड बघितलं, पुढे निषाद राजाच्या शृंगवेरपूरला होत असलेला बदल बघितला, वाराणसीमध्ये कॉरिडॉरच्या माध्यमातून होणारा बदल बघितला आणि हा बदल बघितल्यावरती जगाचं आश्चर्य ठरावं असा या मंदिरातही काही बदल होणं आवश्यक आहे, ज्याच्याकडे लक्ष जाणं आवश्यक आहे. आणि त्याच्याकडे लक्ष जायचं असेल ना तर खूप सोपं काम आहे. लोक इथे येतील, बघतील, त्याच्या संबंधी इंटरनेटवर सर्च करतील, त्याच्या संबंधीची भेटीची एक मोहीम राबवतील. तेव्हा हे रत्नेश्वराचं पिसाच्या झुकत्या मनोऱ्याला टक्कर देणारं मंदिर चांगलंच टिकून राहील आणि तो भारताचा गर्व म्हणून समोर येईल, एवढं मात्र नक्की आहे. चला मग पुढच्या वेळेला वाराणसीची जेव्हा चक्कर असेल तेव्हा मणिकर्णिका घाट म्हणून या मंदिराला न टाळता नक्की बघायला यावं, एवढीच विनंती.